मेकअप लॉक एक मिनिट कुठून आले माहिती आहे का? तुम्ही जरा विचार करा.
नाही पण अहो ट्रेन्स वगैरे डिले होतात ना.
तुम्ही
ट्रेन्स वगैरे डिले होतात साहेब.
इकडे या.
घालवले तर बघाच मी.
इकडे या.
कुठला काय सांगता ना आयोगाचे
माणसं माणसं काहीतरी आहेत का तुम्ही?
सर इकडे या सर. दोन मिनिटं कंप्लीट करून जा.
आयोग काय रिझल्ट लावतो ते तुमची हे सगळं काय आहे ना ते आम्हाला पण माहिती आहे.
रिझल्ट कुठे वेळ लावता? रिझल्ट रिझल्ट वेळ लावत नाही.
दोन दोन वर्षांची रिझल्ट लागत.
हा, रिझल्ट लावत नाही.
तुमचे तीन तीन वर्ष रिझल्ट लागत नाहीत. दहा हजार प्रश्न चुकतात ते
इकडे या ना. कशा पाहायला कसं होतं येईल कुठे?
फक्त आयोगाचे चेअरमन याच्यासमोर येऊन बोलावं. आम्ही त्यांच्या बाहेर आहे. आणि आम्हाला काय गोंधळ झाले तर ते आम्ही घालू आता.
साहेब ऐकून कसं असू तुम्ही कसं बोलता त्यांचं हे ते आम्हाला पण आम्हाला सांगितलं इकडे गोंधळ करायचा, वरडावरडी करायचं करून मग मग त्यांना बोलून घ्या ना. त्यांचं वर्ष वर्ष एक्झाम आहेत. काय आपण त्यांना रिक्वेस्ट करू, रिक्वेस्ट तरी केलं पाहिजे होतं.
खाली
पण त्यांना रिक्वेस्ट तरी केलं पाहिजे, त्यांना विचार केला पाहिजे ना. वर्ष वर्ष लोकांच्या
मेकअप लॉक कोण कुठून आले माहिती आहे का? तुम्ही जरा विचार करा.
नाही पण अहो ट्रेन्स वगैरे डिले होतात ना.
हो, एक सेकंड.
इकडे या तुम्ही.
ट्रेन्स वगैरे डिले होतात साहेब.
इकडे इकडे एक मिनिट इकडे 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 या. हो इकडे या.
घालवले तर बघाच मी. कुठला काय सांगता ना आयोगाचे
माणसं माणसं काहीतरी आहेत का तुम्ही?
सर इकडे या सर. दोन मिनिटं कंप्लीट करून जा.
आयोग काय रिझल्ट लावतो ते तुमची हे सगळं काय आहे ना ते आम्हाला पण माहिती आहे.
रिझल्ट कुठे वेळ लावता? रिझल्ट रिझल्ट वेळ लावत नाही.
दोन दोन वर्षांची रिझल्ट लागत.
हा, रिझल्ट लावत नाही.
तुमचे तीन तीन वर्ष रिझल्ट लागत नाहीत. दहा हजार प्रश्न चुकतात ते
इकडे या ना. कशा पाहायला कसं होतं येईल कुठे?
फक्त आयोगाचे चेअरमन याच्यासमोर येऊन बोलावं. आम्ही त्यांच्या बाहेर आहे. आणि आम्हाला काय गोंधळ झाले तर ते आम्ही घालू आता.
साहेब ऐकून कसं असू तुम्ही कसं बोलता त्यांचं हे ते आम्हाला पण आम्हाला सांगितलं इकडे गोंधळ करायचा, वरडावरडी करायचं करून मग मग त्यांना बोलून घ्या ना. त्यांचं वर्ष वर्ष एक्झाम आहेत. काय आपण त्यांना रिक्वेस्ट करू, रिक्वेस्ट तरी केलं पाहिजे होतं.
खाली
पण त्यांना रिक्वेस्ट तरी केलं पाहिजे, त्यांना विचार केला पाहिजे ना. वर्ष वर्ष लोकांच्या.
नियम आहेत.